आत्ता एवढ्या जवळून मोर गेला आणि मला तो दिसला नाही असं वाटताच मी चिडलो. मोर मलाच का दिसत नाही? मी रागाने तिला विचारले. आता त्यावर डोकं आपटत बस, ती पुन्हा हसून म्हणाली. अरे, मोर कुणाला केव्हा दिसावा याबद्दल काही न्याय आहे होय? दिसला तर तो दुसऱ्याला दाखवावा, नाही दिसला तर तक्रार करू नये. परंतु मोर रतनला दिसतो, तानी मावशीला दिसतो, पण मला मात्र तो दिसत नाही याचा माझा राग कमी झाला नाही. मी मोर पाहिले आहेत असे सगळ्यांना सांगायला मला फार आवडले असते. आम्ही घराजवळ आलो तेव्हा तुळसा घरातून बाहेर पडली. ती असल्या वेळी कधी घरी यायची नाही आणि भाऊराव देखील यावेळी घरात नसत. तिला पाहूनच तानी मावशी दगडासारखी झाली. तुळसाकडे पाहत ती ओरडली, तुझं काम बाहेर आहे, माझ्या घरात पाऊल टाकशील तर पाय मोडून देईन. हां, तोंड सांभाळून बोला बाय, भांडी घासणारी म्हणून वाटेवरची माती हाय काय मी? हात नाचवत तुळसा म्हणाली. त्यांनीच आत येऊन चहा घे म्हटलं म्हणून मी आत पाऊल टाकलं, नाहीतर माझं काय अडलंय पायताण. आणि उद्यापासून कामाला देखील येऊ नको, दुसऱ्या हजार मिळतील, तानी मावशी म्हणाली. रागाने तिचे ओठ थरथरत होते. घ्या की ठेवून तुमचं तुम्हाला काम, गेल्या खेपेला बंद केलं तर नाक घासत आला घरी बोलवायला तुमचा नवरा. एकदम वाईट हसून तुळसा म्हणाली. यावर भाऊराव खोलीबाहेर आले व म्हणाले, तुझा आता मी बघून घेतो, नाहीतर इथंच चव्हाटा होईल. तुळसा पुन्हा हसली आणि होळी मिरवणुकीतील रंगीत हिजड्याप्रमाणे अंग वळवत निघून गेली. तानी मावशी मला तेथेच थांबवून आत गेली व तुळसाने चहा प्यालेली कब्बशी उचलून तिने दवाखान्याच्या भिंतीवर दणादणा फेकली. तिचे पांढरे तुकडे खाली वाळूत पडले. पण तिचा राग तेवढ्यावरच थांबला नाही. तिने भाऊरावांची कब्बशी देखील तशीच भिरकावून दिली. आता घरात कब्बशीच उरली नाही. त्यानंतर ती भाऊरावांसमोर उभी राहिली व शांतपणे म्हणाली, मी इतके दिवस सारं सहन केलं, पण आज मात्र अति झालं. आता या घरात मी तरी राहीन, नाहीतर ती येसवा तरी. भाऊरावांनी बाहेर जायला कोट घातला होता. त्यांनी उगाचच मिशा साफ केल्यासारखे केले आणि पचदिशी ते म्हणाले, तू देखील त्या इरेला पडू नयेस. तू किंवा ती एवढंच ठरवायचं असेल तर माझं काय उत्तर येईल हे तुला माहीत आहे. आज जा मुकाट्यानं. ते बोलले आणि लगेच बाहेर पडले. रागाने ताणलेली ताणी मावशी एकदम विझल्यासारखी झाली व कमरेवर ठेवलेले तिचे हात खाली पडले. ती सैलपणे आत आली आणि स्वयंपाकघरातील भिंतीला टेकून बसली. मी दप्तर आत टाकले, कंदील लावून दिव्याला नमस्कार केला व मग उगाचच तिला चिकटून बसलो.
मला वाटलं होतं मी जाते म्हणताच तरी ते वठणीवर येतील, ती पोकळ आवाजात म्हणाली. पण त्यांनी मलाच जा म्हणून सांगितलं की आता मात्र माझ्या आयुष्याची निरीस सुटली. तानी मावशी बोलत होती, पण ते माझ्याशी नव्हते, कारण ती मोठ्या डोळ्यांनी समोरच्या कंदिलाकडे पाहत होती. त्या रात्री तिने स्वयंपाक केला नाही. सकाळचीच भाकरी शिल्लक होती. तिच्याबरोबर थोडे ताक देऊन तिने मला जेवण दिले आणि अद्याप उशीर झाला नव्हता तरी मला तसेच रागावून झोपवले. नंतर तिने दिवा बारीक केला, पण ती तशीच बसून होती. मी मध्येच एकदा जागा झालो तेव्हा देखील दिवा जळत होता आणि तानी मावशी देखील तशीच ताठ डोळ्यांनी बसून होती. मग मी जागा झालो ते तानी मावशीच्या ओरडण्याने. ती बाहेरच्या खोलीसमोर उभी राहून ओरडत बोलत होती. मी ती कधीच देणार नाही. तिनं वापरलेला कप देखील घरात नको होता आणि अंगावरची माळ मी तिला देऊ? उगाच गावगणना करू नकोस, भाऊराव म्हणाले. पण त्यांचा आवाज देखील मोठाच होता. ती पंढरपूरला जाणार आहे. 3-4 दिवसांकरता मागितली आहे तिनं, दे तेवढ्यासाठी. माझी माळ घालूनच ये आलीस तर, असं सांगितलं आहे की काय त्या सटवीला त्या विठोबानं? तानी मावशी म्हणाली. मग तो पंढरपूरचा विठोबा नसेल, कुठल्या तरी गल्लीतला उंडगा विठोबा असेल. आणि ती माळ काही तुमच्या घरातली नव्हे. तिकडून मला मिळालं म्हणजे हातात फक्त पोळपाट व केरसुणी. ती माळ मला लग्नात कमळीनं करून दिली आहे. मी जीव देईन पण माझी माळ देणार नाही. माझं मढं पाडा आधी, मग घ्या ती. तानी मावशी आत आली तेव्हा मी जागा झालो हे तिच्या ध्यानात आले. आणि तू गप्प झोप रे, मध्ये मध्येच उठून बसू नको गोठ्यातल्या वासरासारखं, ती म्हणाली. तिने माझे पांघरूण उगाचच सारखे केले तेव्हा ती सारखी धापा टाकीत होती. भाऊराव तरातरा चालत दवाखान्याकडे गेले व खडाखडा करत त्यांनी दवाखाना उघडला व दिवा लावला. बाटल्यांचा आवाज झाला. मग थोड्या वेळाने पुन्हा तसाच आवाज करत दवाखाना बंद करून ते परत आले व त्यांनी एक पुडी तानी मावशी पुढे फेकली. मरतो मरतो म्हणणारे असले पुष्कळ पाहिले आहेत मी, ते म्हणाले. तुला मरायचं आहे ना, घे हे औषध, 4 माणसांना पुरून उरेल बघ. असल्या धमक्यांनी मी कंटाळून गेलो आहे आणि आता बऱ्या बोलानं ती माळ दे. तानी मावशी ताडकन उठली खरी, पण भाऊरावांनी तिला भिंतीकडे ढकलले व तिच्या गळ्यात हात घालून माळ हिसकावून घेतली. त्याबरोबर तिच्या गळ्यातील मंगळसूत्राचा जुना दोरा देखील तुटला व काळे मणी माझ्या अंथरुणापर्यंत पसरले. तानी मावशीला भिंतीवरच्या शिक्यांची तार ओरबाडली व कपाळावर रक्त दिसले. का कुणास ठाऊक, मला त्यावेळी फार संताप आला. मी अंगावरचे पांघरलेले जुनेरे फेकले व भाऊरावांचा हात घेऊन मी त्याला कडकन चावलो. ते दणदिशी फिरले व पाऊल माझ्या अंगाला लावून त्यांनी मला अशा जोराने ढकलले की समोरच्या भिंतीवर जाऊन आदळलो आणि डोक्यातील मुंग्या अंगभर झणझणल्या.
मग वेंधळ्याप्रमाणे उभ्या असलेल्या तानी मावशीने चटकन कपडे वाळत घालण्याची काठी हातात घेतली. आता तिचा आवाज मोठा नव्हता की तो कापतही नव्हता. ती म्हणाली, ठीक आहे, शेवटी असंच व्हायचं होतं तर. पण त्या पोराला जर पुन्हा हात लावशील तर आईची शपथ घेऊन सांगते की मी तुझ्या अंगाचा शेणकाला करून टाकीन. भाऊराव एकदम मागे सरकले, पण नंतर त्यांनी माळ एकदा हातात उडवली व ते खोलीत निघून गेले. तानी मावशी माझ्याजवळ आली व म्हणाली, तुला कुठं लागलं का? माझे आदळलेले डोके अद्याप झणझणत होते, पण मी म्हणालो, नाही. तिने पुन्हा माझ्यावर पांघरूण घातले. मला वाटले, हे सारे घालायचे का तानी मावशीच्या वर्णनात? मग मीच म्हटले, नको, कारण मग भाऊरावांचे नाव घालावे लागेल. आता मला भाऊरावांचे नाव देखील नको होते. भाऊराव हलकट होते. मी असा झोपतो न झोपतो तोच तानी मावशीने मला हलवून उठवले व म्हटले, उठ रे, 4 वाजले बघ, नाथाच्या देवळात घंटा वाजायला लागल्या आहेत. अगं पण आज रविवार, शाळा नाही काही नाही, मी डोळे चोळत म्हणालो. पण तिने मला हाताला धरून चक्क उठवून बसवले. स्वयंपाकघर चांगले उबदार होते, कारण तिने मोठा जाळ लावला होता व त्यावर मोठे पातेले ठेवले. जा बाहेर जाऊन ये, मग आंघोळ कर, आज मी तुला न्हायला घालणार आहे, ती म्हणाली. आत जेवढे गरम होते तेवढेच बाहेर थंड होते. मी कुडकुडत आत येऊन बसलो. तिने घसाघसा तेल लावून अंग हाडे अगदी सैल करून टाकली. सगळे गरम पाणी तिने माझ्यावर घातल्यावर मात्र अंग कापसाच्या बोंडासारखे झाले. मग आपल्या लाकडी फणीने तिने माझे केस विंचरले व कपाळावर गंधाची टिकली लावली. मी म्हटले, तानी मावशी, आज कसला सण आहे? सारे शांत होते तरी तिला माझे शब्द ऐकू गेले नाहीत. आतापर्यंत उजाडले होते. तेव्हा तिने दिवा काढला. तिने आज चहाबरोबर पोहे केले, पण त्यात खोबरे नसल्याने ते खडखडीत झाले होते. मी म्हटले, तानी मावशी, हे पोहे नकोत मला, दगडासारखे आहेत. घरात खोबरंच नाही बघ आज, ती कळवळून म्हणाली. आणखी थोडे उजाडले की मी लिहायला सुरुवात करणार होतो. तोपर्यंत मी कागद शिसपेन काढून ठेवली. तिला टोक काढायचे होते. दप्तरात कुठेतरी ब्लेड होते, पण मी नखानेच टवके काढून ती नीट केली. रात्री झोपेत तानी मावशीविषयी मला आणखी खूप आठवले होते. तिने तळलेले सांडगे कुरकुरीत जाईच्या फुलासारखे स्वच्छ होतात. काकणे घालून घेतल्यावर ती कासाराला नमस्कार करते. रात्री झोपताना ती हळूच आस्तिक आस्तिक काळभैरव म्हणते आणि संध्याकाळ झाल्यावर मीठ तेल विकत आणत नाही.
पण तोच तानी मावशीने मला हाक मारली. मी म्हटले, आज अभ्यास फार आहे, शिवाय मी एक गंमत लिहिणार आहे. पण त्यावर ती हसली नाही. उलट ती म्हणाली, आज अभ्यास राहू दे, जरा इकडे ये. तिने एका लहान गाठोड्यातून चांदीची वाटी व सोन्याचे 4-5 लाखमणी काढले. वाटी मला देत ती म्हणाली, ही वाटी बघून घे, ती पुन्हा तुला बघायला मिळायची नाही. काय लिहिलं आहे तिच्यावर? मी ती बारीक अक्षरे वाचून पाहिली. तिच्यावर लिहिले होते, तानीस भेट, कमळी. तुझ्या बारशाला आले होते त्या दिवशी कमळीनं मला ती भेट दिली होती, ती म्हणाली. तिने मणी व वाटी एका फडक्यात घातली. मी आता बाहेर जाऊन येते, तोपर्यंत तू कुठं जाऊ नकोस. ती बाहेर पडल्यावर मी लिहायला बसलो. तेव्हा मला एक ताव पुरला नाही. मला वाटले मास्तर काय म्हणतील. 20 ओळी लिही म्हणताच 2 ताव भरायला आले की. पण मी तसाच लिहित गेलो. तोपर्यंत शिसपेन मोडली. आता मात्र ब्लेडने तासल्याखेरीज टोक येणार नव्हते. मी दप्तर शोधले तर आत पुस्तकेच नाही. मला फार नवल वाटले. मग उठून मी बॅग बघितली तर श्रीपू मामाने भरली होती तशीच तानी मावशीने माझी पुस्तके, कपडे, पाटी आत ठेवून बॅग भरली होती. तळाशी रंगीत भोवरा तसाच होता, कारण तो बाहेर काढायचा मला प्रसंगच आला नाही. शाळा एकदाची संपली की माझ्याशी बोलत तानी मावशीने मला भोवऱ्याचा विसर पाडला होता. तानी मावशी फार उशिरा घरी आली. आल्याबरोबर मी तिला विचारले, हे काय, माझं सामान का भरलंस? कारण आज दुपारी 2 वाजता तू परत गावाला जाणार आहेस. म्हणजे श्रीपू मामाचं पत्र आलं काय? पत्रबित्र काही नाही. आता सुट्टीही फार दूर नाही आणि घरी गेल्यावर श्रीपू तुला सगळं समजावून सांगेल, ती म्हणाली. ही तानी मावशी निराळी होती. तिचा चेहरा आता विस्कटल्यासारखा होता व ती माझ्याकडे न बघता बोलत होती. अगं पण मला अजून स्टेशन वगैरे काही माहीत नाही, मी म्हटले. ती माझ्याजवळ आली व बसली. आता माळ तर गळ्यात नव्हतीच, पण तुटलेले मंगळसूत्र देखील तिने पुन्हा ओवले नव्हते. त्यामुळे तिचा गळा फार उघडा दिसत होता. हे बघ, तू आता मोठं व्हायला शिकलं पाहिजेस. मी किती दिवस पुरणार तुला? इकडे तिकडे विचार, शिक, सगळं आपोआप येत जातं मग. नंतर तर तुला सगळं एकट्यानंच सांभाळावं लागेल. त्यावेळी आपणाला माहीत नाही म्हणून तू गप्प राहणार की काय? आज मी इब्राहिमला तुला गाडीत बसवून द्यायला सांगते. तो माझ्या थोड्या ओळखीचा आहे. तिने माझ्या तोंडावरून हात फिरवला आणि ती उठली.
तिने घाईघाईने भात शिजवला व त्यावर आज मुद्दाम मेथकूट टाकली. आज तिला काय लहर आली होती कुणास ठाऊक. पण मी एवढा मोठा, पण आज तिने घास मला भरवला. ती मघाशी म्हणाली होती, तू आता मोठा व्हायला शिकलं पाहिजेस म्हणून. आता तीच मला लहान लहान करून घास भरवत होती. शाळेतल्या पोरांनी पाहिले असते तर फजितीच उडाली असती. पण मी म्हटले, इथे कोण आलंय बघायला, आणि असली लहर तानी मावशीला पुन्हा कधी येणार कुणास ठाऊक. ती स्वतः जेवली नाही की तिने काही खाल्ले नाही. तिने पदरानेच माझी टोपी पुसली व बॅग उचलून ती म्हणाली, चल. मला एकदम मी लिहिलेल्या कागदांची आठवण झाली. मी म्हणालो, अगं पळत जाऊन मी हे ताव तेवढे जाधव मास्तरांना देऊन येऊ का? त्यावर तिने मान हलवली. आता वेळ नाही रे, मोटार तिकडच्याच रस्त्यानं जाते, तेथे मोटार थांबवायला सांगून बघू इब्राहिमला. मी ते ताव चांगले घडी करून सदऱ्याच्याच खिशात ठेवले. तोच तानी मावशी पुन्हा म्हणाली, चल आटप लवकर. मी तिला तिथेच वाकून नमस्कार केला व आम्ही बाहेर पडलो. या हातातून त्या हातात करत तानी मावशीने मोटार स्टँडपर्यंत बॅग आणली. तेथे अद्याप मोटार आली नव्हती. रंगीत पाण्याने भरलेल्या सोडा वॉटर बाटल्या टांगलेल्या एका हॉटेलात माणसे ये जा करीत होती व दुसऱ्या बाजूला निंबोणे आणि पिवळ्या झालेल्या जमिनीवर निंबाखाली 4-5 बाया पुरुष अंग आखडून वाट पाहत बसले होते. तानी मावशीने बॅग खाली ठेवली व ती मला चिकटून बसली. मग एकदम जोराने तिने मला कुरवाळले व पदराने डोळे पुसून घेतले. तिचे डोळे लाल ओलसर होते. हे बघ पोरा, तू आता जाणार, चांगलं मन लावून शिक आणि मोठा हो. हां, मध्येच बोलू नकोस. तू शहाणा आहेस, तू शिकणार आणि मोठा देखील होणारच हे मला माहीत आहे. मागं मला खूप वाटायचं घरात पोरं असावीत, त्यांच्या सतत आई आई म्हणण्यानं आपण कौतुकानं हैराण होऊन जावं. पण एक झालं ते 2 महिन्यातच नाहीसं झालं. मग तुझ्यासारखा पोरगा कमळीनं पाठवला आणि तू देखील आता परत चाललास. शेवटी आपला शेर असतो, तेवढंच आपल्याला मिळतं हेच खरं. काही करायला झालं नाही, काही नाही. तू इतक्या वर्षांनी येऊन चाललास, पण तुला एक नवा सदरा शिवून देण्याची माझी ताकद राहिली नाही. तानी मावशीने एकदम पदराखालून माझ्या दप्तराची पिशवी काढली व बॅग उघडून तिच्यात घातली. तू जाताना काही गोडधोड विकत तरी घ्यावं म्हणून बघितलं तर आजच धनाजीचं दुकान बंद. तो कसल्या तरी जत्रेला जाऊन बसलाय. म्हणून तू तसंच जाऊ नयेस म्हणून घरातली साखर यात ठेवली आहे बघ. श्रीपूला म्हणावं, काही करायला त्राणच उरला नाही. तिने मला घट्ट धरताच माझ्या खिशातील कागद चुरगाळले. तोच मोटार आली आणि समोरच उभी राहिली. तानी मावशीने तोंडावरून पदर फिरवला व ती इब्राहिमकडे गेली. तो दातात बिडी धरून केस विंचरत उभा होता.
हे बघा, या पोराला तेवढं बेळगावकडच्या गाडीत बसवून द्या. नवीन आहे, मेहरबानी होईल. नंतर तो आपल्या स्टेशनवर उतरेल आपणच. त्यावर इब्राहिमने बिडी हातात धरली व मान हलवली. अगं त्याला शाळेजवळ मोटार थांबवायलाही सांग की हातासरशी, मी तिला डिवचून म्हटले. पण ते तिला समजलेच नाही. तिने बॅग आत ठेवली व मला आत ढकलले. मग तिने चोळेतून एक नोट काढून तिकीट काढले व मला दिले. सांभाळून ठेव, इब्राहिमकडे आगगाडीचे पैसे दिले आहेत. आणि हे घे 2 आणे तुला. वाटेत फारच भूक लागली तर काहीतरी विकत घे, पण दुसऱ्यांनी दिलेलं काही खाऊ नको. वाटेत गाडीमधून उतरू नको, तानी मावशी म्हणाली. तिने 2 आण्याचे एक नाणे माझ्या खिशात टाकले व पुन्हा एकदा माझ्या तोंडावरून हात फिरवला. मग मात्र ती अगदी सैल होऊन खाली वाळू जळत असता तशीच उभी राहिली. त्यावेळी मला तिचा चेहरा अगदी रिकामा, आपण घर सोडून जाताना जुने घर दिसते त्याप्रमाणे टाकलेला दिसत होता. मला वाटले तिने आता भाऊरावाजवळ राहू नये, तो हलकट आहे. तिने माझ्याबरोबर सरळ श्रीपूमामाकडेच यावे. ती तशीच काही न बोलता ओलसर डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. मग मोटार सुरू झाली. मी हात हलवून येतो म्हटले तेव्हा ती तशीच गुडघे उंचावून खाली बसली व डोके खाली घालून रडू लागली. मग मोटार निघाली. लहान अरुंद रस्त्यावरून मोटार निघाली. वाटेत चिरचिरत डुकरे बाजूला होत. झिपऱ्या सोडलेल्या एका पोरीने मध्येच भाकरीचे गाठोडे आणून इब्राहिमला दिले. मोटार गावाबाहेरून शाळेच्या मागच्या बाजूला वळली. दूर अंतरावर शाळेजवळच मास्तर धुतलेले धोतर झटकत वाळत घालत होते. मी ओरडलो, मास्तर मास्तर. मी इब्राहिमला देखील म्हटले, अहो जरा येथे मोटार थांबवा. पण त्याला ते ऐकायलाच गेले नसावे. मी मास्तरांना पुन्हा हाक मारली व खिशातून कागद काढून खिडकीबाहेर धरले. एवढ्या अंतरावर त्यांना हाक पोहोचली की नाही कुणास ठाऊक, पण ते मोटारीकडे पाहत थांबले. मी ताव तसेच खिडकीबाहेर टाकले. ते उडत शाळेच्या आवारात कडेला तरी जाऊन पडले. मास्तर ते खात्रीने उचलून वाचतील. मग कधीतरी मुद्दाम टेकडी उतरून तानी मावशीकडे जातील व सगळे सांगतील. मग तानी मावशी म्हणेल, वा बराच लबाड होता की पोरगा. पण ती आनंदाने हसेल. तिच्या हनुवटीवरील हिरवा गोंदलेला ठिपका अंगठीतल्या हिरव्या खड्याप्रमाणे चमकेल. मग मी हे सारे पाहायला इथे नसलो म्हणून काय झाले? ती खात्रीने हसेल. आणि त्यावेळी आत्ताच आपण झाडावरची उबदार कैरी झाल्याप्रमाणे मोहरातल्या लहान गोटीसारखी दिसणारी तिची हनुवटीवरील हिरवी खूण देखील ताणी मावशीबरोबरच अगदी सुरेख हसेल.
तोच कोणीतरी मोर मोर म्हटले व दुसऱ्या बाजूच्या खिडक्याकडे माणसांनी गर्दी केली. मी देखील उठलो, पण वाकून पाहत असलेल्या माणसांच्या गर्दीत मला खिडकीपर्यंत देखील पोहोचता आले नाही. मग लगेच ती माणसे पुन्हा आपापल्या जागी येऊन बसली. निदान 8-10 तरी असतील नाही, कुणीतरी म्हटले. पण एक रुमालवाला माणूस मागे वळत म्हणाला, 8-10? काय वेड की काय तुम्ही? अहो 25च्या खाली एक कमी असले तर उजवा कान कापून देईन, डावा कान काय कानपाट्या देखील कापून देईल. आमचं शिवार नवं होय ते, दररोज बघतो की आम्ही तो कळप. 25 मोर आपला डोळे असलेला हिरवट पिवळा पिसारा आणि निळी मान मिरवत समोरून झकदिशी आले होते आणि झकदिशी निघून गेले होते. पण मला मात्र ते पाहायला मिळाले नाहीत. स्टेशन समोरच मोटार थांबली. मोटारीत मी खिडकीजवळ बसलो होतो व खिडक्यांना काचा नव्हत्या, त्यामुळे स्वच्छ सदऱ्यावर वीतभर राखी माती जमली होती. ती मी झाडत होतो. तोपर्यंत इब्राहिमने तिकीट आणले. त्याने माझ्याच डोक्यावर बॅग दिली व मला बखोटीला धरत आत नेले. मग ढकलतच त्याने मला समोरच्याच गच्च भरलेल्या डब्यात कोंबले. तेथे बसायला तर जागा नव्हतीच. मग मी बॅगेवरच एका कोपऱ्यात चेंगरून घेत बसलो. ए, तुझ्याजवळ पैसे आहेत का? खिडकीतून इब्राहिमने विचारले. मला आणखी पैसे कशाला पाहिजे होते? तानी मावशीने दिलेले 2 आणे मला पुरे होते. आहेत, तानी मावशीनं मला 2 आणे दिले आहेत, मी म्हणालो. आण ते इकडे, मी काय कोरड्या गळ्यानं जाऊ की काय, तो म्हणाला. मी त्याला माझे 2 आणे देताच तो स्टेशनवरच्या चहाच्या दुकानाकडे गेला. तेथे ताटात पिवळी धम्मक भजी होती. त्यातील एक उचलून तो खात असता मला देखील एकदम भूक लागली. ती भजी मऊ, गरम, मसालेदार असावीत. मला कोणीतरी हलवून उठवले. त्यावेळी वेडेवाकडे झोपून माझी मान अगदी अवघडून गेली होती. माझे स्टेशन आले होते. लोकरीची गरम टोपी घातलेल्या म्हाताऱ्याने मला हलवले नसते तर मी तसाच पुढे गेलो असतो. त्यानेच विचारले होते म्हणून मी त्याला कुठे जाणार हे सांगितले होते. हे बरेच झाले होते. मी बॅग उचलली व सरळ ती डोक्यावर घेऊन निघालो. आता रात्र बरीच झाली होती व रस्त्यावर कुणी नव्हते. पण हा रस्ता पायाखालचा होता. गाव माझेच होते. मी श्रीपूमामाकडे आलो त्यावेळी मला घाम आला होता आणि डोक्यावरची बॅग जड झाली होती. मी बॅग उतरून श्रीपूमामा म्हणून हाक मारली, पण एक नाही दोन नाही. पण नंतर बघतो तो काय, दाराला कुलूप. आता एवढ्या रात्री जायचे कुठे? माझे पाय तर कापसाचे होऊन बसले होते. मी कट्ट्यावर बॅग ठेवली आणि आराम झोपलो. आता निदान पाय तरी अवघडत नव्हते की कोणी पेंगत पेंगत येऊन आपल्यावर आदळत नव्हते.
श्रीपू मामा सकाळी फार उशिरा आला. मला पाहताच तो तोंड उघडे टाकून बघतच राहिला. कुलूप काढताना तो म्हणाला, तू बावळटच आहेस. आजूबाजूला जरा चौकशी करायची. मी कोपऱ्यावरच्या किल्लेदाराच्या दुकानात होतो. आज त्याचं दुकान बंद असतं म्हणून आत आम्ही पत्ते खेळत होतो. त्याने मला समोर बसवले आणि विचारले, का आलास तू? पत्र नाही, काही नाही. तानी अशी धाडायची नाही कारण असल्याखेरीज. खरे म्हणजे मला आता फार भूक लागली होती. तानी मावशी मला यावेळी काही ना काही खायला देत असे. मी भूक लागली म्हणताच त्याने एका पातेल्यात असलेला थंडगार भात काढला व त्यावर चमचाभर दूध टाकले. पण मला तो कोरडा घट्ट भात गिळेना. मी तुला नंतर रोटभाजी आणून देतो, पण आधी सगळं सांग, तो म्हणाला. मी त्याला सगळे सांगून टाकले. तुळसाविषयी, तानी मावशीची माळ घेतली त्याविषयी, भाऊरावांनी तिच्यापुढे टाकलेल्या पुडीविषयी, मोराविषयी. तो ताडकन उठला व वेड्याप्रमाणे इकडे तिकडे हिंडू लागला. त्याने खिशातून पुष्कळशी चिल्लर काढली व माझ्या हातात घातली. तो घाईघाईने म्हणाला, तूच जाऊन रोटभाजी आणून खा, मला बाहेर जायचं आहे. तू जर झोपणार असशील तर आतून कडी लावू नको. तो तसाच गेला. कोठे कशासाठी देव जाणे. मी दार नुसते ओढून घेऊन भटाच्या हॉटेलमधून 2 पैशांची भाजी व एक मोठा रोट आणला. तेवढा संपल्यावर कुठे पोट शांत झाले. मग मी जाजम पसरले. श्रीपू मामाची टेकायची उशी घेतली आणि आखडून गेलेले अंग पसरून दिले. मी जागा झालो त्यावेळी श्रीपू मामाने दिवा लावला होता व तो मशिनीजवळ भिंतीलाच टेकून बसला होता. त्याची उशी मी घेतली होती. आणखी काही तिनं सांगितलं नाही? जणू तो इतका वेळ बाहेर न जाता इथेच असल्याप्रमाणे त्याने विचारले. काही सुद्धा नाही. मी केव्हा परतायचं हे देखील सांगितलं नाही. येताना पुडाभर साखर मात्र दिली तिनं. आता बक्कळ महिनाभर चहा पाहायला नको, मी सांगितले. श्रीपू मामा स्वतःशीच घुम्म बसला होता. थोड्या वेळाने तो म्हणाला, 45 वर्ष मी गुरासारखा राबलो आणि तेवढ्यात काय केलं तर निव्वळ पोटाचा खळगा भरत आलो बघ. अरे अचानक पाहिजे झालं तर मला 15-20 रुपयांची ऐपत नाही. आज 20 ठिकाणी मी भटकलो, दातांच्या कण्या केल्या, तेव्हा कुठे 17 रुपये जमले. एकानं तर मोठ्या जिकिरीनं मला 8 आणे दिले. हे मशीन माझ्या पोटाची गिरणी, पण त्यांचं कर्ज 10 वर्षात फिटेना. मग कमळी ताणीला हात उचलून काही द्यायचं तर दूरच. हे बघ, मी उद्या दुपारच्या गाडीनं तानीकडे जातो आणि तिला पुढं घालूनच घेऊन येतो. त्याआधी गाडीच नाही. तू या डब्यात पैसे आहेत ते घेऊन आऊबाईकडं जेवायला जात जा. रात्री रोटभाजी घे आणि दार उघडं टाकून भटकू नकोस उंडग्याप्रमाणे. शिवाय मला झोप आवरेना व तो काय सांगतो ते कानावर पडत असतानाच मी पेंगू लागलो. 2 वाजण्यापूर्वी गाडीच नव्हती, पण 11 वाजल्यापासून श्रीपू मामा सारखा येरझारा घालत होता. सारखा समोरील घरातील घड्याळाकडे पाहत होता. मग 1 वाजताच तो बाहेर पडला व झपाझपा चालू लागला. तो कोपरा वळून गेला असेल नसेल तोच पोस्टमन आला व त्याने एक पाकीट खोलीत टाकले. मी टोपी घालून धावत गेलो. श्रीपू मामा तोपर्यंत वीणापाणीच्या देवळापर्यंत गेला होता. मी धापा टाकत पत्र त्याला दिले. पत्र म्हणताच तो घाबरला आणि मटकन देवळाच्या कट्ट्यावर बसला. त्याने मोठ्या कोरड्या डोळ्यांनी पत्र वाचले व तो ताड ताड परत आला. मी आत येताच तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, तानी मावशी गेली, झोपली ती उठलीच नाही. त्याने रागाने पाण्याचे भांडे लाथाडले व त्यामुळे खोलीभर पाणी झाले. त्याने चिंध्याचा ढिगारा उधळला व काही चिंध्या रंगीबेरंगी पिसाप्रमाणे माझ्या अंगावर येऊन पडल्या. मशिनीला तेल घालायचे नळकांडे खिडकीत होते. ते देखील त्याने खाडकन भिंतीवर आदळताच त्यातील तेल डचमळले व भिंतीवर तेलाचा डाग पडला. मूर्ख, बेअकली, अक्कल शून्य, तो ओरडत म्हणाला. मी काय मेलो होतो की माझे हात काय झिजले होते? हात झिजवायला मला फारशी माणसं नाहीत, हेच उलट माझं फुटकं नशीब. कशाला राहायचं होतं त्या घाणीत? मला एक माणूस काही जड नव्हतं. लाथ मारायची त्या घरावर, त्या माणसावर, आणि यायची होतीस तू सरळ या ठिकाणी. मला पहिल्यांदा वाटले श्रीपू मामा मला शिव्या देत आहे. पण नंतर माझ्या ध्यानात आले की तो तानी मावशीला कावत आहे. ती गेली आणि ती गेल्यावर तो तिच्यावर असे रागवत आहे याचे मला फार वाईट वाटले. पण तो असा पेटला होता की एक शब्द बोलायचे मला धैर्य नव्हते. त्याने पत्र टराटरा फाडून टाकले व तो पुन्हा खोलीभर फिरू लागला. मी काय सांगतो हे चांगलं ध्यानात ठेव. भिंतीवर अगदी 3 बोटं लावून ठेव चुन्याची. कधीतरी जाऊन त्या राक्षसाला एकदा तरी झोडपून आलो नाही तर माझं नाव श्रीपाद त्र्यंबक जोशी नव्हे, माझे बाप दोन. त्यावर एकदम तो माझ्याजवळ आला व हिसक्याने त्याने मला उठवले. जा, तू बाहेर खेळ मारुतीच्या देवळात. तो खोलीच्या मध्ये पाय पसरून उभा राहिला आणि पैलवानाप्रमाणे उडी मारून त्याने शड्डू ठोकला. तो म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे की. तू आणि मी मिळून अजूनही त्या भडव्या नशिबाला टांग मारू. जा, तू थोडा वेळ देवळात खेळून ये. त्याने मला जवळजवळ ढकलतच बाहेर घातले व धाडशी दार लावून कडी लावून घेतली. मी देवळाकडे निघालो. मला वाटले नरसू राजाराम तेथे असतील, त्यांच्याशी बोलायला मिळेल. मी ताणी मावशीबरोबर हरेश्वरला गेलो नाही, पण तेथे खरेच गेलो होतो असे सांगून मी तळ्यातील कमळे, मोर आणि कैऱ्या यांचे वर्णन करणार होतो.
तसे माझ्या ध्यानात आले, आपण येताना टोपी घातली नाही आणि टोपी घातल्याखेरीज देवळात कसे जायचे? मी परत आलो. श्रीपू मामाला पुन्हा दार उघडायला सांगायच्या ऐवजी खिडकीतूनच त्याच्याकडून टोपी घ्यावी म्हणून मी खिडकीपाशी आलो. पण मला श्रीपू मामाला हाक मारायचे मन झाले नाही, कारण चिंध्याच्या ढिगावर तोंड टाकून श्रीपू मामा लहान मुलाप्रमाणे एकटाच रडत होता. मी देवळात गेलो नाही. बाहेरच एका बाजूला उंबराचा पार होता. तेथली फरशी दुपारी उन्हात फार तापत असे, पण संध्याकाळी मात्र ती निवत येऊन नुसती उबदार होत असे. अशा वेळी जाऊन तिच्यावर बसायला मला फार बरे वाटत असे. शिवाय त्यावेळी वर शांत वारा लागे. मी तेथे जाऊन बसलो त्यावेळी तिथे आणखी कुणी नव्हते. तेथे आणखी कुणी नव्हते हे खरे नव्हे. भोवती सगळीकडेच तानी मावशी होती. मला ढकलून हसणारी, मास्तरांना चोख रामरक्षा म्हणून दाखवणारी, दमून धापा टाकत शाळेकडे येणारी, कब्बशा कडाकडा फोडणारी, आईची शपथ घेऊन हातातील काठीने हाडे मोडायला शांतपणे उभी असणारी तानी मावशी आणि मोटार सुटल्यावर भर उन्हातच गुडघ्यात मान घालून एकटीच बसलेली तानी मावशी. आणि आता बरेच राहून गेले. मला हरेश्वरला जायला मिळालेच नाही. पालथे पडून मी तिथल्या झऱ्याचे पाणी ओंजळीने प्यालो नाही. मी तिच्यावर लिहिलेल्या वर्णनाची गंमत तिला कळलीच नाही. निळ्या माना हलवत क्षणात नाहीशा होणाऱ्या डौलदार रान मोकळ्या मोरांचे चित्र तर माझ्या डोळ्यांवर कधी उमटलेच नाही. झाडावरूनच उबदार गुळगुळीत कैरी काढावी, ती मुठीनेच फोडून तिच्यावर मीठ तिखट, हा लाल तिखट, हिरवे नव्हे, घालून ती खावी, ते तर अगदीच राहून गेले. आता मात्र हे कधीही होणार नाही, कारण तानी मावशी गेली व जाताना माझी मीठ तिखटाची कैरीच ती आपल्याबरोबर घेऊन गेली.